ओबीसी आंदोलक नवनाथ वाघमारे यांना जिवे मारण्याची धमकी नवनाथ वाघमारे यांचा मनोज जरांगे पाटील यांना इशारा ओबीसी आरक्षणाच्या प्रश्नावर आक्रमक भूमिका घेणारे आंदोलक नवनाथ वाघमारे यांना अनोळखी व्यक्तींनी वेगवेगळ्या नंबरवरून फोन करून शिवीगाळ करत जिवे मारण्याच्या व गाडी फोडण्याच्या धमक्या दिल्या आहेत पूजा वाघ या नावाने असलेल्या आयडी वरून वाघमारे यांचा मोबाईल नंबर सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आला त्यानंतर त्यांना सतत धमकीचे कॉल्स येऊ लागले आहेत नवनाथ वाघमारे यांनी या प्रकरणाची तक्रार जालना पोलीस अधीक्षकांकडे दाखल केली असून धमक्या देणारे सर्वजण मनोज जरांगे यांचे कार्यकर्ते असल्याचा गंभीर आरोप त्यांनी केला आहे जरांगेंनी कार्यकर्त्यांना आवर घालावा अन्यथा आम्ही अंतरवालीमध्ये येऊन जरांगेंचे वस्त्रहरण करू असा स्पष्ट इशारा नवनाथ वाघमारे यांनी माध्यमांशी बोलताना दिला आहे बिंडो कासणाऱ्या जरांगेच्या बिंडो कासणारे कार्यकर्ते आणि त्यामधून केलेल्या फेक आय डी नावाची पूजा वाघ जो मनुष्य आहे परंतु महिलाच्या आडून महिलेच्या नावाच्या आडून अनेक ओबीसी नेत्यांवर गलितच्या आणि ने, शिवराळ भाषेत पोस्ट टाकणे शिवीगाळ करणे पोस्टच्या माध्यमातून आणि काल त्यांनी माझ्या स्वतःचा माझा नंबर त्या आय डीवरून व्हायरल केल्यामुळं महाराष्ट्रातून हजारो कॉल्स मला त्याच्यातून आले त्यामधून मला जिवे मारण्याच्या धमक्या काहीने दिल्या काहीनं तुझा तो हात तोडू पाय तोडू तुला दिस दिसल तिथं हनू मारू या सर्वांना मी कुणाच्या बापाला घाबरलो गावर घाबरत नाही घाबरणार नाही यांच्या धमक्यांना मी भीक घालत नाही परंतु माझी बिंडोक आणि बेवड्या जरांगीला विनंती आहे की तुझ्या बेवड्या लोकांना आवड त्यांनी घातला पाहिजे विचाराची लढाई विचारांनी केली पाहिजे तुम्ही दारू पिऊन जर शिव्या देत असताल तर आम्हाला सुद्धा ते आम्हाला करता येतं परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना राजश्री शाहू महाराजांना महात्मा फोलेंना डॉक्टर बाबासाहेबांना मानणारे आहोत आणि तुम्ही जर शिवरायांचे अवलादी म्हणून घेता आणि जर तुम्ही अशा शिव्या जर देत असतील तर छत्रपती शिवरायांना सुद्धा ती आवडना आवडणार नाही मला तरी वाटतं ह्या छत्रपती शिवरायांच्या अवलादी नसतील छत्रपती शिवरायांचे वंशज नसतील छत्रपती शिवरायांचे मावळ नाही ते खरंतरी निजामी मराठे आहेत जे दहा टक्के निजामाचा कुठतरी औलादि असणारे हे कुठतरी अशा भाषा वापरतात आजही महाराष्ट्रामध्ये हुशार आणि अभ्यास असणारा मराठा समाज असं कुठलंही कृत्य करू शकत नाही परंतु ह्या बिंडूक जरांगीच्या नादी लागणारे दहा टक्के हे निजामी मराठे कुठतरी महिलांच्या बाबतीत असतील कुठल्या बाबतीत असतील असे शिवीगाळ करण्याचं काम करतात ही भाषा त्यांची अतिशय यांना कोणीही मराठी म्हणू शकत नाही अशा लोकावर कारवाई झाली पाहिजे नाहीतर मग तुम्ही जर अशा भाषा वापरता तर आम्ही सुद्धा इतर मागासवर्गीयापैकी ओबीसी मधील आहोत आम्हाला सुद्धा शिवेगाळ करता येते आम्हाला सगळ्या गोष्टी येतात आमच्या पूर्वजापासून आम्हाला सगळ्या गोष्टी येतात परंतु आम्ही छत्रपती शिवरायांना फुलेशाहू आंबेडकरांना मानणाऱ्या मानणारे आहोत म्हणून आम्ही कुठतरी ह्या गोष्टीला बोलण्याला आम्ही सगळ्या लोकांना आळा घालण्याचं बंधन घालतो गलत आलत आहोत परंतु जरांगीने तर अशी पिलावळ पाळलेली आहे जरांगीच्या आदेशानं जरांगेच्या इशाऱ्यानं हे लोकांना माथे भडकावण्याचं तर जरांगीला मुंबईला जायचं कंटाळा आलाय मुंबईला जायचं जीवावर आलेलं आहे म्हणून असे काहीतरी कुठतरी कुठतरी काहीतरी वाद निर्माण करण्याचा जरांगीचा प्रयत्न जरांगीला महाराष्ट्रात दंगल घडवायचे आहे ज्याप्रमाणे जरांगीनी बीड झालंय ज्याप्रमाणे जरांगीने छोट्या छोट्या जातीवर हल्ले केलेत त्याप्रमाणे जरांगीला पुन्हा महाराष्ट्र पेटवायचा आहे जरांगीला मुंबई पेटवायची जरांगीला मुंबईला जायला लोक राहिले नाहीत म्हणून ह्या लोकांना काम नाही पण हे कुडतरी फोन करून शिवीगाळ करण्याचं काम करतात आणि त्यांना वाद वाढवून महाराष्ट्र पेटवण्याचं काम करायचं बाकी काही नाही मी <गणीज़िया> नक्कीच या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक सन्माननीय बनसल साहेबांची भेट घेतली आणि त्यांना डिटेल्स पूर्ण देऊन टाकले ज्या ज्या फोनवरून मला धमक्या आल्यात ज्या ज्या फोनवर मला जिवे मारण्याच्या धमक्या आल्यात ज्या ज्या फोनवरून मला शिवीगाळ करण्यात आली त्या फोन माझा हात तोडू पाय तोडू हे सगळे सहित नंबर सहित त्यांना देण्यात आले ज्या फोनवरून माझ्या कुटुंबाला इजा पोहोचू अशा धमक्या सर्वांचे नाव आले हे सगळ्या गोष्टी पोलीस अधीक्षकांकडे मी नमूद केलेल्या आहेत आणि नक्कीच ह्या लोकांवर कारवाई नाही झाली तर येणाऱ्या काळात महाराष्ट्र पेटवल आणि जर याच्यावर जर प्रशासनाने दुर्लक्ष केलं तर नक्कीच आम्हाला सुद्धा मग त्याच थाराला जावं लागेल आम्हाला सुद्धा त्यांच्यासारखाच विचार करून जाशा तसं उत्तर द्यावं लागेल परंतु आम्हाला ते आवडत नाही आम्ही पुलेशावा आंबेडकरांच्या विचाराची पायिक आहोत आम्हाला योग ते योग्य वाटत नाही म्हणून आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत आणि आम्ही त्या रस्त्याला जात नाहीत म्हणून जर तुम्ही ह्या जर विचार करत असाल तर आम्हाला सुद्धा पर्यायानं तो मार्ग स्वीकाराला हवा लागल आणि तो जरांगीला परवडणारा ना नाही ना। जरांगेला आंतरवाली जाऊन जरांगेचं वस्त्र हरण करायला सुद्धा आम्ही येणाऱ्या काळात घाबरणार नाही ना। त्यामुळे जरांगीनी जास्त त्या बिंडोक लोकांच्या जीवावर माज करू नये अशी जरांगेला माझी विनंती आहे